साडेचार वर्षापासून सामाजिक न्याय विभागाचा जो आहे तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारचं वितरण झालेलं नाही आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी विनंती करते की या संदर्भामध्ये त्वरित कारवाई व्हावी आणि साडेचार वर्ष म्हणजे खूप झालेले आहेत मला वाटतं, त्यामुळे तुम्ही लवकर याच्यावरती निर्णय घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे.
वर्षा त्यांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. साडेचार वर्षापासून या ठिकाणी हे पुरस्कार झालेले नाहीत. मागच्या सरकारच्या काळातले आणि या सरकारच्या काळातले सगळे पुरस्कार एकत्रित देण्याच्या संदर्भात कालच या संदर्भातली बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. मात्र काल Marathi भाषा गौरव दिनाचा कार्यक्रम हा लांबल्यामुळे ती बैठक पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री याच आठवड्यात पुन्हा वेळ देणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये याचा निर्णय होणार.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.